तर बघा, डिसेंबर नंतरच पाणी नसतं, नळाला पाणी येत नाही आणि लोकांच्या डोळ्यातून मात्र पाणी येते. पण जर मला चार नंबरचे बटन दाबून प्रचंड मताने विजयी करून दिला तर मी प्रत्येक घरामध्ये बोरवेल करून देणार फ्रीमध्ये. लक्षात घ्या, प्रत्येक घराघरात बोरवेल. माता भगिनींना जे डोळ्यातून पाणी येतं डिसेंबर नंतर, हे पाण्याचे अश्रू नकोत मला, आता मला सहन होत नाही म्हणून मी बोरवेल करून देणार. तसंच राजापूरमध्ये, राजापूर लांजा साखरपामध्ये भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जो तुम्ही म्हणता की आता करायचं काय, तर चार नंबरचे बटन दाबा, म्हणजे रस्ते चांगले होतील, पाणी मिळेल, लाईट मिळेल, सणावाराला लाईट जाणार नाही, याची काळजी तुमचा आमदार घेईल. म्हणजेच अमृत तांबडे, अमृत तांबडे दादा, म्हणजे चार नंबरचे बटन, चार नंबरचे बटन म्हणजे वादा. लक्षात घ्या, एकच दादा अमृत दादा, चार नंबर बटन दाबा. पुन्हा एकदा सांगतो, एकच वादा अमृत दादा, चार नंबर बटन दाबा. तसेच राजापूरमध्ये बरीचशी अनलिगल कामं होतात, म्हणजे रस्ते खराब केले जातात, त्याच्यानंतर उत्खनन केली जातात. आता समजा गाळ उपसा झाला नदीचा, तुम्ही सांगा राजापूर तीन महिने पाण्याखाली होतं, त्या गाळ उपशाचा काही फायदा झाला का? नाही झाला. मग तो जो राग आहे तुमच्या मनात तो जाऊन नोटा दाबू नका, तर चार नंबरचे बटन दाबा. चार नंबरचे बटन म्हणजे तुमच्या विकासाचे बटन.
अ, नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ते आपला हा आपण पाहताय डेपो एरिया आहे राजापुरातील आणि इथे आपण पाहताय अमृत तांबडे हे अपक्ष उमेदवार आहे, त्यांची इथे प्रचार रॅली आता आलेली आहे. खूप जोराचा प्रचार चालू आहे आपल्या राजापूरमध्ये. तर आपण त्यांच्यासमोर त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत अ, या उमेदवारीविषयी. तर अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
हां, तर आपण आता इथे अ, राजापूर साखरपा लांजा या मतदारसंघामध्ये आता उभे आहात.
हम्म. हम्म.
तर आता ह्या मतदारसंघामध्ये आता दिग्गज म्हणजे राजन साळवी साहेब आहेत, अ, भैया सामंत आहेत, तसंच अ, अविनाश लाड आहेत.
हम्म.
त्यांच्यासमोर आता तुम्ही उभे आहात अपक्ष म्हणून, तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
अं, सर हे बघा, मी तर यांना कॉम्पिटिशनला मानत नाही. म्हणजे कसं आहे, हे लोक मोठे आहेत ठीक आहे, पण जे माझे मुद्दे आहेत ते फार मोठे आहेत. माझा हा जो वचननामा आहे हा सगळ्यांना आवडतोय. सगळेजण म्हणतायत की शेतकऱ्याला दे त्रास देणारी लाल तोंडाची काळ्या तोंडाची माकडं हद्दपार करणार, हा आता संसदेत गेला आहे.
हां
आता हा विधानसभेत पण मुद्दा जाणार आहे की ही काळ्या तोंडाची आणि लाल तोंडाची माकडं आणि दिवाळीनंतर पिंजरे येणार आहे, त्यांनी एक माकडं पकडून देणाऱ्याला सरकार आठशे रुपये देणार आहे. बघा, म्हणजे माझ्या मुद्द्याचं तिकडे दखल घेतली जाते. तसंच प्रत्येक घरामध्ये एक एक बोरवेल करून, म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे तर ते पण संसदेत किंवा ह्याच्यात जाईल विधानसभेत, की जेणेकरून मी एक एक घरात म्हटलं तर ते वाडी वस्तीवर तरी बोरवेल येईल. म्हणजे लोकांच्या लक्षात आलं की राजापूर तालुक्यामध्ये अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं राजापूर लांजा साखरप्यामध्ये. तसंच महाराष्ट्र पोलिसांसाठी आज एवढे वर्ष झाले, देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपल्या राजापूर पोलीस स्टेशन नाही स्वतःची जागा, किंवा तिथले जे कर्मचारी आहेत, आता अमित ठाकरेंनी पण सांगितलं की मुंबईत जे जे लोकांना सुरक्षा देतात तेच सुरक्षित नाही आहेत, अक्षरशः घरं पडायला आली आहेत, तर पोलिसांना वातानुकूलित घरं देणार आपण चांगली राहण्यासाठी. तसंच हॉस्पिटलमध्ये डॉक्टरची सोय नाही आहे, सीझर वरला रत्नागिरीला जायला लागतं, ती सगळी सोय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गव्हर्नमेंटचं जे ग्रामीणमध्ये आणणार. तसंच मराठी शाळेतील शाळेच्या मुलावरचं वजं पाठीवरचे दप्तराचं वजन मुलं अशी वाकून चालतात, तर ते वजन मी कायमचं घालणार आहे आणि शिक्षण प्रणाली बदलणार आहे. तसंच बुद्धिबळसारखे चांगले खेळ शाळेमध्ये कंपल्सरी करणार आहे, जसे गोवा सरकारने केले. तर हे शिक्षण मंत्री जे महाराष्ट्राचे आहेत ते काही कामाचे नाहीत असं माझं म्हणणं आहे. तर ते खेळ ते आणले पाहिजे. एस टी महामंडळ स्वच्छ, सुंदर, धूळ विरहित स्वच्छ, जशी कर्नाटकला जशी स्वच्छ पाणी मारून चकचकीत, त्यानंतर गाड्या स्वच्छ, आमच्याकडे सगळे धुळा धूळ धुरळा सर्व्हिस असते, ते स्वच्छ गाड्या आणि वेळेत टायमात आणि चांगला त्यांना नाश्ता सेंटर म्हणजे कमी पैशात ते देतात. त्याचं लाईट व्यवस्था सतत सणावाराला गणपती आला, नवरात्र आली, दिवाळी आली, सण आले की आमच्याकडे लाईट जाते आणि ऐन मौक्यावर ते कायमचं बंद होणार आहे. त्याच्यानंतर मा माझ्या या राजापूर लांजा साखरपामध्ये किती भ्रष्टाचार होतो, द दोनशे सदुसष्ट मतदारसंघ हा महाराष्ट्रात भ्रष्टाचारात एक नंबर आहे. तर ते भ्रष्टाचार उघडकीस आणणार, भ्रष्टाचारी नेते आणि अधिकारी यांचा भांडाफोड करून त्यांना शिक्षा होईल याचं काम करीन. सव्वीस जानेवारीला मी उपोषण आंदोलन करणार आहेच. तसंच लांजा गावातील कोत्रेवाडी इथे एक कचरा डेपो, जिथे पाण्याचा स्रोत आहे, लोकांचं रहिवासी ठिकाण आहे, तर तिथे तो विनाकारण आणून घातलेला आहे कचरा डेपो. अहो आम्ही पुण्यात जातो कोथरूडला किंवा तिकडे करवेलला, असं पाच दहा किलोमीटर वास डाग दाबून ठेवायला लागतं का, तर मग त्या वासाने लोकांनी तिथले फ्लॅट म्हणजे पन्नास लाखाचे फ्लॅट वीस लाखात विकून गेले. मग असला कचरा डेपो कोत्रे वाडीत कशाला तिथे ठेवलेला आहे, तर तो हद्दपार करणार शंभर टक्के. तसंच रायपाटण मठ आहे जिथे ते आमचे स्वामी आहेत, महाराज आहेत, आणि तिथे रेवण सिद्ध महाराजांचा मठ आहे, तिथे संस्कृत पाठशाळा म्हणजे काही लोकांना संस्कृत पाठशाळा ही होणार शंभर टक्के. आणि तसंच आपलं दाभोळे फाटे आहे तिकडे, तर तिथे एक आपले बसवेश्वर महाराज आहेत, त्यांचा अश्वारूढ पुतळा स्टॅच्यू आपल्याला बांधायचा आहे. तसं मुला मुलींसाठी वसतिगृह नाही आहे मोफत. त्याच्यात त्याच्यानंतर जे शिक्षक अख्ख्या महाराष्ट्रात जे जगाला ज्ञान देतात, आज शिक्षकांमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो, ते पण मराठी शाळेच्या शिक्षकांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. तर ते मराठी शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना एवढा ताण असतो, सरकारचे काम असतं, तर त्यांना त्यांची हक्काची जुनी पेन्शन आहे ती मिळालीच पाहिजे, त्याच्यासाठी पण मी आंदोलन करणार म्हणून त्याच्यात म्हटलं आहे.
अधिक मराठी शाळा आता बंद पडायला लागले, त्याबद्दल तुमची काय योजना आहेत?
त्याबद्दल माझं म्हणणं आहे की परत बघा, माझी मुलं तुम्ही मराठी शाळेत घातली आहेत आणि सगळ्यांना मी इथेच आवाहन करीन, मराठी शाळेतला मुलगा कधीही कमी पडत नाही.
हां.
हे फॅड आहे, इंग्लिश मॅडम हे फॅड आहे, इंग्लिशवाल्यांना काही नाही.
हं.
आज बघा लोकसभेचा फॉर्म मी एकच भरला, हे वकील सी ए लावून तीन तीन चार चार फॉर्म भरायला लागतात मोठ्या नेत्यांना. इथे पण बघा मी एकच फॉर्म भरतो तरी सुद्धा तो पास होतो. म्हणजे काय, मराठीचं ज्ञान फार महत्त्वाचं आहे. मराठी शाळा जिंदाबाद, जय मराठी शाळा. तसंच मी काय म्हणतोय बघा, आता जे कंत्राटी कामगार आहेत म्हणजे एस टी ह्याला एस टीमध्ये कंत्राटी आहेत, एम एस सी बीमध्ये कंत्राटी आहेत, बँकेला सिक्युरिटी गार्ड कंत्राटी आहेत, होमगार्ड आहेत, म्हणजे कंत्राटी त्यांना काहीच नाही, कधी आलं तर दिले पगार, नाही तर नाही. मग हे कंत्राटी पद्धत काढून टाकायची आहे, जी परदेशात चालते पण त्याला सगळं सिस्टीम आहे तिथे. आपल्याकडे ही कंत्राटी पद्धत नको ती आणून लोकांच्या मा मारलेली आहे, तर ती व्यवस्थित करून कंत्राटी कामगारांना. आता शिक्षकसुद्धा बघा तीन हजार सहा हजारात काय होतं हो?
कोणी येत नाही, तर त्यांना सगळ्यांना परमनंट करून त्यांचं पेन्शन व्यवस्था करणार. तसंच बघा, माझा पुढचा मुद्दा आहे बघा की राजापूर जवाहर चौक ते तालीमखाना रस्ता खड्डेमय झाला आहे, त्याच्यातला भ्रष्टाचार, त्याच्यानंतर जे उत्खनन झालं आहे सी एन जी पंपामागे त्याचं रॉयल्टी भरले की नाही, कसं झालं. त्याच्यानंतर जो गाळ उपसा झाला आपल्या राजापुरात त्याचासुद्धा फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, तो सुद्धा मी बाहेर काढणार. त्याच्यानंतर एक रुपयातली झुणका भाकर केंद्र बाळासाहेबांनी जी निर्माण केली होती त्याच्या जागाच गायब झाल्या अख्ख्या Maharastra त. त्या खाल्ल्या कोणी की व्हावल्या की चोरीला गेल्या, ह्याचं मला म्हणायचं एक रुपयाला झुणका भाकर केंद्राच्या जागा गेल्या कुठे, त्याचा पण शोध लावायला पाहिजे. ते मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे. हा तसंच बघा, राजापूर नगरपालिकेमध्ये लाईटीचा जो लाईटीचा प्रॉब्लेम आहे, ते हे सगळे लावलेले आहे, ते भ्रष्टाचारांनी लावलेले होते, त्यामुळे ते पडले नदीच्या बाजून. आता आपण सगळे स्ट्रीट लाईट नवीन लावणार आणि मोठे हॅलोजन लावणार आणि लाईटची व्यवस्था चांगली करणार. तसंच गणेश घाटाजवळ खाऊ गल्ली करणार, लोकांना बसायला वाऱ्यावर चांगली सोय करणार आणि तिथे सुसज्ज करणार सगळं, लोकांना काही व्यवसाय करून देणार तिथे. तसंच बघा, दिव्यांग व्यक्ती लोकांना काय आहे हो, त्यांना बिचारांना कागदपत्र पण पुरे करायला जाता येत नाही, तर त्यांना बिना अर्थीसाठी म्हणजे काय अर्थ म्हणजे अटी बिटी या ज्या असतात तसलं मी काही ठेवणार नाही, त्यांना सरकारकडे कडनं घरं बांधून देणार प्रत्येकाला. अपंग आहे दिसतोय ना डोळ्यासमोर तेवढा आहे ना, त्याला घर बांधून द्या. तसंच बघा, लाड आता काय झालं, दिव्यांग व्यक्तींना झालं, आता लाडक्या बहिणीला सरकारने पैसे पंधराशे दिले, मी लाडका भाऊजी योजनेमार्फत प्रत्येकाला तीन हजार रुपये देणार, प्लस त्यांना औषधाची सोय करणार. आणि लक्षात, तसंच लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये देणार. ओके. आणि ज्यांना आता घरं मिळाली नाहीत, प्रधानमंत्री आवास योजना हा कागद द्या तो कागद द्या, तर महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री आवास योजना बिना आरती बिना शेटी, तुम्हाला कुठेही घर नाही ना, चला बाबा यांना द्या सबसिडी, त्यांना बँक लोन करून द्या, त्यांना घर बांधून द्या, अशी घरं देणार. तसंच एस टी महामंडळाच्या गाड्या ना आम्ही काय करणार, हात दाखवा गाडी थांबवा, बिचारे उन्हातान्हात फिरतात लोक, हात दाखवा गाडी थांबवा आणि विना तिकीट. कर्नाटक सरकारने कसं केलं, तिकीटच नाही, टोटल फ्रीच. असे पैसे कितीतरी जात आहेत, जी एस टीतून येत आहेत, त्यामुळे सर्वांना मोफत एस टी करणार आहे. आणि तसंच आता वरची पेठ माझं जे घर आहे त्याच्या बाजूला एक नदीच्या बाजूला पडीक आहे, तर त्या जागेला मी मस्तपैकी गार्डन बिर्डन सगळं व्यवस्थित करणार आहे. आणि हा माझा वचननामाच भारी पडतोय, लक्षात ठेवा, या मोठ्या मोठ्या उमेदवारांवरती. आणि या वचननामाला भरपूर प्रतिसाद आहेत आणि मला भरपूर फोन येतात. आणि माझ्या मते मी तर आता प्रचारात आहे, तर काही लोकांनी मैदानच सोडून दिलंय, म्हणजे मैदानच सोडून दिलंय असं मला वाटतं आणि दिसतंय ते.
ठीक आहे, ठीक आहे.
तर जय हिंद, जय Maharastra.
तर हा, तर एक तुम्हाला विचारायचं, तुम्ही आता वचननाम्यामध्ये तुम्ही सांगितलं त्यामध्ये पाणी मुद्दासुद्धा असेल, परंतु राजापूरमध्ये पाण्याची खूप अ, अवस्था बे बिकट आहे, कारण शुद्ध पाणी मिळत नाही, तर त्याबद्दल तुमच्या योजना काय आहेत?
बिकट म्हणजे साहेब, अहो सर ऐका ना, आता हे कोदवली धरण किती वर्ष पूर्ण होतंय आणि त्याला किती पैसे लागणार आहेत, हाच माझा प्रश्न आहे हो. ह्यांचे फक्त वाढवून वाढवून आणतात, पण त्या धरणाचं पाणी काय, आता तो कोंडेतडचा ब्रिज अहो एवढे पाच लाख दोन लाख दहा लाख, अरे तरी पण त्याच्यावर मोठा ट्रक जात नाही. मग अशी कामं आम्ही करणार नाही.
मी सत्तेत आलो तर अशी कामं करणार नाही, एकदाच करणार, चांगली कामं करणार. अजून तुम्हाला माहित नाही, धोपेश्वरला जेवढं पाणी वाहून जातं पावसातून, त्या तिकडे सुद्धा मोठं धरण वरती केलं ना, आणि रानतळाचा जो पॉईंट आहे तिथे संतोष साळुंके आमचे मित्र आहेत, त्यांनी जागा सुद्धा दान केलेली आहे. मग तिथे पाण्याची टाकी बनली तर अख्ख्या राजापूरला स्पेशलने पाणी येईल. तो करणार कोण, करणार कोण? म्हणूनच मांजराच्या गळ्यात घंटा बांधायला लागते, म्हणूनच मी उभा आहे. आता जर रानतळ्यावरती टाकी माझे मित्र संतोष साळुंके यांनी अक्षरशः अजून सुद्धा द्यायला सांगतो मी त्यांना, तिथे पाण्याची टाकी झाली तर अख्ख्या स्पेशलने पाणी येईल. आणि पाणी आणायचं कुठे? धोपेश्वरचं जे खाली वाहून जातं तेच पाणी इकडे वळवायचं. ह्यांच्याकडे नियोजन तर नाही, विजन नाही. माझा नंबर आहे अनुक्रमांक चार आहे. माझं नाव आहे अमृत तांबडे दादा, हा माझा फोटो आहे आणि ही निशाणी आहे धुरांडे. आणि मी राजापुरातील काही भ्रष्ट अधिकारी तसेच भ्रष्ट नेते आणि भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी, भ्रष्टाचारांचा धूर काढण्यासाठी धुरांडे ही निशाणी घेतली आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, चार नंबर अमृत तांबडे दादा, धुरांडे समोरील निशाणी दाबा, म्हणजे निशाणी समोरचं बटन दाबा, चार नंबर बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय Maharastra.
धन्यवाद.